नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग याची जी भरती निघालेली आहे, तर यामध्ये एकूण 345 जागा भरल्या जाणार आहेत आणि हा जो पेपर आहे हा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तर यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. चला तर पाहूया काय आहे अभ्यासक्रम. इथे तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम इथे दिला गेलेला आहे. तर इथे सुरुवातीला बघा, सुरुवातीला तुम्हाला भाषा दिलेली मराठी भाषा, याचे एकूण 25 प्रश्न असणार आहेत. तर यामध्ये काय काय विचारले जाणार आहे, एक असेल सर्वसामान्य शब्दसंग्रह, 2 नंबरला आहे वाक्यरचना असणार आहे यामध्ये, नंतर आहे व्याकरण आणि इथे म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, आणि शेवटी असेल उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे. तर या पद्धतीने मराठीचा अभ्यासक्रम इथे दिलेला आहे. तर यानंतर आहे इंग्रजी भाषा. आता इंग्रजी भाषेमध्ये बघा, यामध्ये सुद्धा एकूण 25 प्रश्न असणार आहेत. यामध्ये तुम्हाला कॉमन व्होकॅब्युलरी विचारली जाईल, सेंटेन्स स्ट्रक्चर असणार आहे, यानंतर आहे ग्रामर, यानंतर असेल use of idioms and phrases and their meanings, आणि सर्वात शेवटी कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज. तर हे सर्व इंग्रजी भाषेमध्ये विचारल्या जाईल. यानंतर आहे सामान्य ज्ञान, तर याचेसुद्धा एकूण 25 प्रश्न असणार आहेत. तर यामध्ये काय काय विचारले जाणार आहे, चालू घडामोडी असतील, चालू घडामोडी जागतिक तसेच भारतातील, ठीक आहे. यामध्ये नागरिकशास्त्र असेल, यामध्ये भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन प्रशासन, ग्राम व्यवस्थापन प्रशासन एवढ्या गोष्टी यामध्ये असतील. यानंतर आहे इतिहास, यामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. यानंतर आहे भूगोल, भूगोलामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग. यानंतर आहे हवामान, अंशांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी यामध्ये असेल. यानंतर आहे अर्थव्यवस्था, यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था असेल, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी यामध्ये असेल. यानंतर तसेच शासकीय अर्थसंकल्प, लेखापरीक्षण इत्यादी असणार आहे. यानंतर हे सामान्य विज्ञान, यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र हे सर्व सामान्य ज्ञानमध्ये असेल.
आणि सर्वात शेवटी बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित, यामध्ये एकूण 25 प्रश्न असतील. यामध्ये बुद्धिमापन चाचणीमध्ये उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न असणार आहेत. ठीक आहे. आणि अंकगणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार व दशांश, अपूर्णांक व टक्केवारी असणार आहे. तर या पद्धतीचा अभ्यासक्रम तुम्हाला इथे दिला गेलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.